आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या जन्मदिनी जन्मदिवसाचं औचित्य साधून अमृत महोत्सव चषक राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा उद्घाटन समारंभ ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतोय ते माझे स्नेही आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार आदरणीय संजय बनसोडेजी, माजी आमदार वैजनाथराव शिंदेजी, माजी आमदार त्र्यंबक भिसेजी, लातूर शहर महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त देवीदास जाधव, आबासाहेब पाटीलजी, जगदीश बावणे, यशवंतराव पाटील, सर्जेराव मोरे, ॲडव्होकेट व्यंकटराव बेदरे, अनंतराव देशमुख, अभय साळुंके, कल्याण पाटील, B V More, advocate Kiran Jadhav. या स्पर्धांचं आयोजन करण्यामध्ये पुढाकार घेतला ते लातूरचे माजी उपनगराध्यक्ष माझे स्नेही मोईजभाई शेखजी, सन्माननीय व्यासपीठ, मुंबई उपनगर, सांगली, नागपूर, धाराशिव, अकोला, पुणे, यवतमाळ, सोलापूर, नाशिक, लातूर येथून आलेले आमचे सारे खेळाडू जन्मदिवसाचं औचित्य साधून आज या राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या संदर्भामध्ये आदरणीय संजय बनसोडेजी देशमुख साहेबांचा जीवनपट आपल्या पुढे उभा केला.
आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवत आपल्या जीवनाची सुरुवात केली असं मी म्हणालो तर ते चुकी. दोन भावांमध्ये प्रेम कसं असतं, कसं असावं हे उदाहरण आपल्याला देता येईल असं आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांचं नातं. कदाचित माझं आणि रितेशचंही नातं तसं नसेल, कदाचित माझं आणि धीरजचंही तसं नातं नसेल, कदाचित रितेशचं धीरजचंही नातं तसं नसेल, कारण ही नाती जी आहेत ही आगळी वेगळी असतात, ही दैवी असतात. आणि माझा जो अनुभव आहे असं नातं मी नाही पाहिलं. आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांचं जे नातं आहे हे मीही पाहिलेलं नाही. बरं, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा जीव माझ्यावर जास्त होता का असाही मला कधी कधी प्रश्न पडत असेल, पण त्याचंही उत्तर मला उमजलं होतं. माझ्यापेक्षाही जास्त जीव आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांवर. आणि या नात्याला आम्ही अनुभवलंय आणि पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण होत आहेत. आणि आदरणीय संजय बनसोडेजी, आपल्याला कल्पना आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये किंवा सार्वजनिक जीवनामध्ये पंच्याहत्तर वर्ष स्पॉटलेस कॅरेक्टर हे काही साधं काम नाहीये. आणि पंच्याहत्तर वर्ष समाजामध्ये जे आपलं स्थान आहे ते अबाधित राखणं हे काही सोपं नाही. अलीकडे तर रोज एक आरोप होतो एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यावर किंवा राजकीय पुढाऱ्यावर, टीव्हीवर तुम्ही पाहता, पण सामाजिक भान राखून समाजाशी जी आपली नाळ आहे ती कायम अबाधित राहील अशा प्रकारचा जीवन प्रवास साध्य करणं हे सोपं नाही. या व्हॉलीबॉल स्पर्धा एक निमित्त आहे. यातून आपल्याला आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्याकडनं प्रेरणा घ्यायची. म्हणजे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एखाद्या क्रीडा स्पर्धेचं आयोजन इथं झालेलं आहे. आता काकांना व्हॉलीबॉल आवडतो का मला माहिती नाही, पण मोहितभाईंना व्हॉलीबॉल आवडतो हे मला माहिती आहे. त्यामुळं काकांना चेस आवडतो, बुद्धिबळ, म्हणजे त्यांच्या त्यांना अनुरूप जर स्पर्धा काही आयोजित करायच्या असत्या तर त्या चेसच्या स्पर्धा, बुद्धिबळाच्या स्पर्धा आपण आयोजित करू शकलो असतो. पण मोहितभाईंच्या आवडीचा विषय व्हॉलीबॉल असल्यामुळं तो खरा आहे का असा माझा अंदाज आहे. काही असलं तरी किमान एक स्तुत्य उपक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय याचा आम्हा सगळ्यांनाच आनंद आहे. खरं म्हणजे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब हे राज्याचे क्रीडा मंत्री राहिले, संजय बनसोडेजी हे क्रीडा मंत्री राहिले. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांकडे क्रीडा खातं होतं का नाही मला माहिती नाही, कदाचित नव्हतं. म्हणजे अनेक खाते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी पाहिले, क्रीडा खातं पाहिलं का कधी मला माहिती नाही. व्यंकटराव बेदरे तुम्हाला याची कल्पना असेल. काही खाते असे राहून जातात, पण मुख्यमंत्री असल्यानंतर सगळेच खाते आपण पाहतोच ना. त्यामुळं त्या अर्थाने क्रीडा खातं सुद्धा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी पाहिलं, पण क्रीडा खात्याचे मंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये मग आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आणि आदरणीय संजय बनसोडेजी यांनी क्रीडा मंत्री म्हणून काम पाहिलं आणि मोईजभाई यांना सन्मानित करण्यात आलं, हे देखील उदाहरण आपल्या समोर आहे. आणि संजय बनसोडेजी जेव्हा क्रीडा मंत्री होते त्याही काळामध्ये त्यांनी खूप कामं केली. म्हणजे तुम्ही सांगितलं आपल्या भाषणामध्ये की जी काही कामं त्यांनी त्या काळामध्ये केली, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांनी जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुल म्हणजे तालुका क्रीडा संकुल या कामांना त्यांनी मान्यता तर दिलीच, पण निधी सुद्धा दिला. जिल्हा क्रीडा संकुलाला देखील निधी दिला आणि विभागीय क्रीडा संकुलाला देखील निधी. कल्पना नाही, कारण म्हणजे आमच्याकडे असं काही कोणी कोणाला भेटावं आणि भेटू नये असे काही आम्ही त्यांना आचारसंहिता कधीही लागू केलेली नाही. आता लपून छपून तुम्हाला कोण कधी भेटलं याची कल्पना मला आहे.
तर कदाचित मोईजभाईंची सोय व्यंकटराव बेदरेंनी तुमच्या शेजारची जागा अगोदर धरल्यामुळं मोईजभाईची अडचण झाली असावी. आणि खरं म्हणजे कसं आहे संजय बनसोडेजी, तुम्ही काय कोणाला जरी मुंबईला घेऊन गेला तरी आमची काय हरकत नाही, जाहीररित्या इथं सांगायला. फक्त घेऊन जाताना सुखरूप त्याला घेऊन जा आणि परत सुखरूप आमच्या घरी, कारण मुंबई आणि लातूरचा प्रवास हा दहा तासाचा आहे आणि मला माहिती आहे ट्रेनमध्ये तुम्ही लवकर झोपत नाही, त्यामुळे काही तास तुमच्या गप्पा चालतात. खरं म्हणजे निवडणुकीपुरतं राजकारण करायचं आणि त्याच्यानंतर विकासकारण करायचं हा मंत्रच, याची रक्कम ही अधिक असली पाहिजे. म्हणजे दोन तीन दिवसामध्ये त्याच्यात तुम्हाला काही वृद्धी करता आली माहिती घेऊन, तर मला असं वाटतं की ते करणं गरजेचं आहे. कारण जे खेळाडू इथं आलेले आहेत त्या खेळाडू, प्रत्येक खेळाडू ज्यांनी या स्पर्धेमध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे त्याला देखील फुल ना फुलाची पाकळी ही आपण देऊ करा, अशी देखील मी विनंती आपल्याला या निमित्तानं करणार आहे. अनेक मुद्दे मोईजभाई यांनी या ठिकाणी मांडले आणि संजय बनसोडेजी यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून त्याच्या संदर्भामध्ये काही पुन्हा भाष्य करून मी आपला अधिक वेळ घेऊ इच्छित नाही. ते जे सगळ्या मागण्या तुमच्या आहेत तत्वतः तर आपण मान्य केलेल्याच आहेत, पण राज्य सरकारकडनं पाठपुरावा करून मग क्रीडा मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या माध्यमातून आम्ही दोघंही पाठपुरावा करून त्यासाठी सुद्धा मला संजय बनसोडेजी यांचं कौतुक करावं असं वाटतं की त्याला जो काही वास्तू विशारद त्यांनी नेमला शशी प्रभू, म्हणजे ज्यांनी देशातले आणि राज्यातले सर्वोत्कृष्ट क्रीडा संकुलं उभी केली अशा आर्किटेक्टला, मास्टर प्लॅनरला त्यांनी नेमलं आणि त्यांनी ही रचना आता लातूरच्या विभाग करू, पण लातूर शहर महानगरपालिकेनं देखील महापालिकेचं एक क्रीडा संकुल उभं करण्याची आवश्यकता आहे. महापालिकेचं क्रीडा संकुल, आयुक्त इथं आहेत, महापालिकेचं एक क्रीडा संकुल आपण शहरामध्ये किंवा शहराच्या लगत आपण उभं. शासन कधी कधी मार्गदर्शक तत्व सुचवत राहतं आणि ते खरं आहे, कारण हीट वेव्ह एवढी असते, उन्हाच्या झळा लागून आजार होऊ शकतो किंवा दगा होऊ शकतो, तर त्या जीवितहानी सुद्धा टाळण्यासाठी आता इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या संदर्भामध्ये काही विचार होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनानं पुण्याला आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल उभं केलं, आता नागपूरला आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल उभं राहत आहे आणि मग येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल हे लातूरला जर आपण उभं करू शकलो, आणि ते तुम्हीच करू शकता, संजय बनसोडे हे करू शकतात. नाही, चांगल्या कामाला आपण एकच आहोत. लातूरच्या मराठवाड्याच्या हितासाठी आपण एकत्रच आहोत. त्यामुळे जर विदर्भाचं नागपूरला होतं आणि कबड्डी लीग झालं पाहिजे, लातूरमध्ये फुटबॉल लीग झालं पाहिजे, लातूरमध्ये बॅडमिंटन लीग झालं पाहिजे. आता काही नवे खेळ येत आहेत. आता पिकल बॉल आणि पॅडल बॉल ऐकले का नाही मला माहिती नाही, पण याचं एक प्रचंड लोन आता पाश्चात्य देशातून आता भारतामध्ये आलेलं आहे. आणि पिकल बॉल आणि पॅडल बॉल या नव्या खेळाला, हॉकी आपला राष्ट्रीय खेळ, हॉकीचा विसर आपल्याला पडलेला आहे. शाळेमध्ये असताना आम्ही हॉकी खेळायचो, पण आता हॉकी स्टिक आता चित्रपटातच पाहायला मिळतात. त्यामुळे हॉकीचा जो विसर पडला आहे त्या देखील संदर्भामध्ये, आणि मला आनंद आहे की आपल्या बाबळगावला एक हॉकीची टीम आहे बाबळगावला, आणि त्या हॉकीच्या स्पर्धा बाबळगावला नित्य नियमाने घेतात दरवर्षी. आणि हॉकीला देखील आपल्याला कसं प्रोत्साहन देता येईल याकडे देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये लक्ष द्यावं लागेल. पण एक बाब मी या ठिकाणी, शेवटी कसं असतं की मागासलेल्या भागामध्ये आता रोहित शर्मा I P L खेळायसाठी केव्हा लातूरला येईल, विराट कोहली एखादा आंतरराष्ट्रीय क्रिकेटची मॅच खेळायला केव्हा लातूरला येतील, तर संजय बनसोडेजी या दिशेनं आपल्याला आता येणाऱ्या काळामध्ये हे सगळं करावं लागेल. कारण विकासाचा देखील समतोल हा राज्यामध्ये असला पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून मी आज पाहिजे त्यांची सुरक्षा व्यवस्थित या ठिकाणी झालं पाहिजे. आणि त्यांचा जो लातूरमध्ये दोन तीन दिवस जे वास्तव्य होणार आहे त्याचा जो अनुभव त्यांचा आहे तो अनुभव त्यांच्या आठवणीमध्ये कायम राहिला पाहिजे. अशा या आयोजनाच्या संदर्भामध्ये आपण सगळे काळजी घ्याल अशी अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त. सामन्यांमध्ये आणि आता आपल्यामध्ये आम्ही फार वेळ घेऊ इच्छित नाही. ट्रॉफी देखील अतिशय सुंदर अशी या ठिकाणी त्यांनी आपल्यासाठी उपलब्ध करून घेतलेली आहे. त्यामुळं या सगळ्या स्पर्धांचा आस्वाद तीन दिवस आपण या ठिकाणी घेणार आहात. स्पर्धांना मी यश चिंततो. या स्पर्धा अशाच वारंवार या लातूरमध्ये व्हाव्यात.